हे आमचे ऍक्टर्स टीव्हीवरती जाहिरात करतात उचे लोक उची पसंत काय चाललंय काय अध्यक्ष महोदय या अधिकाऱ्यांमुळे खरं तर आपलं सरकार बदनाम होत आहे या अधिकाऱ्यांवरती आपण कडक कारवाई करणार आहात का, का। खरं तर केली पाहिजे काही फरक पडत नाही मंत्री महोदय या संपूर्ण विधान भवनामध्ये इतक्या तुम्हाला सुगंधी सुपारी सुगंधी गुटके त्यानंतर सुगंधी काय तंबाखू मिळेल त्याला माप राहणार नाही अध्यक्ष महोदय पान मसाला गुटखा जर बंदी आहे गेल्या वर्षभरापासनं तर हे थुकतात कुठनं हे तुकायला पान मसाला येतोच कुठनं याचं कारण एकच आहे हे आमचे ऍक्टर्स टीव्हीवरती जाहिरात करतात उचे लोक उची पसंत काय चाललंय काय अध्यक्ष महोदय हे दुर्दैव असं आहे की याला आपण रोखतच नाहीये आणि हे करत असताना या सगळ्याची परिस्थिती आज आमच्या जसं ताईने मग सांगितलं युवा पिढीची अवस्था ही झालेली आहे अध्यक्ष महोदय आता तर आपल्याकडे सुगंधी सुपारी सुद्धा विक्रीला बंदी आहे वर्षभरासाठी सर्रास चला माझ्याबरोबर आता तपासणी करू आपण या संपूर्ण विधान भवनामध्ये इतक्या तुम्हाला सुगंधी सुपारी सुगंधी गुटके त्यानंतर सुगंधी काय तंबाखू मिळेल त्याला माप राहणार नाही अध्यक्ष महोदय म्हणजे जर आपल्या बुड्याखालीच ही अवस्था आहे या राज्यात काय होत असणारे अध्यक्ष महोदय आपण जर पाहिलं हे बघा हे एक हे दोन वेगवेगळे उत्पादक आहेत विमल म्हणता काय जुमा केसरी जे हिंदुत्ववादी आमच्या सर्व कार्यकर्ते आहेत ह्यांनी है तर यांची सगळी दालनं फोडून काढली पाहिजे केसरी रंगाला बदनाम करतात ते आज काय अवस्था चाललेली आहे त्यात कनभर केसर नाहीये आणि आम आमच्या तरुण पिढीला सांगितलं जातं की त्या गुटक्यामध्ये केसर आहे अरे त्या केसर गुटक्यापेक्षा के स्वस्त आहे जर तुम्ही त्याचं व्हॅल्यू चेक केली तर म्हणजे केसर खायचं असेल तर नुसतं केसर आमच्या पिढीला खायला दिलं ही कुपोषित बालक तयार होणार नाही आज शाळेमधली मुलं गुटखा खातात शाळेमधल्या मुलांना आणि काय एक सुगंधी सुपारी मिळते वेगळी सुगंधी त्या ठिकाणी तंबाखू मिळते आणि दोन्ही मिक्स केले की कार्यक्रम झाला लगेच गुटखा तयार खायला मोकळे आणि आमचे एवढे मोठे मोठे ऍक्टर्स अहो जर आपल्यावरती गुटक्याला बंदी होती तंबाखूला बंदी होती सुगंधी सुपारीला बंदी होती मागच्या वर्षभर वर। मग ह्या टीव्हीवरती ऍड चालल्याच कशा या ऍड वरती कोण कारवाई करणार आहे दुर्दैव असं आहे की ने एकतरी सूचना काढली का अध्यक्ष महोदय माझं मंत्री महोदयांना एक विचार नाही मागच्या वेळेस मी अॅनोलॉग चीज पनीरचा प्रश्न ज्यास उठवला होता उपमुख्यमंत्र्यांनी मला शब्द दिला होता आम्ही बैठक बैठक झाली आणि बैठकीत असं ठरलं होतं की येणाऱ्या या अधिवेशनामध्ये ज्या पुरवण्या मागण्या आहेत याच्यामध्ये दोनशे कोटी रुपयाची तरतूद ही एफडीए साठी केली जाईल लॅबसाठी आणि आता पुरवण्या मागण्या जर खोलून पाहिल्या तर माझं मंत्री महोदयांना विचार नाही नेमकी ती दोनशे कोटीची तरतूद झाली का तो शब्द मला दिला होता सर्व सदस्यांना दिला होता त्यानंतर साडेतीनशे पद आज एफ डी कडे आहेत ती सगळी पदं भरायचा शब्द होता ते भरले गेलेत का अध्यक्ष महोदय दुर्दैवास आहे परीक्षा होते अधिकाऱ्यांचे निकाल लागलेले आहेत पण अधिकाऱ्यांना हजर घेऊन घेत तयार नाहीत आहे कारण जर अधिकारी आला तर आमचे अधिकार कमी होतील मोजून शंभरहून कमी अधिकारी ज्यांच्याकडे हे सगळे संपूर्ण राज्य चालवतात हि जे आपण कायदे करतो तुम्हाला आम्हाला केराची टोपली हे अधिकारी दाखवतात या अधिकाऱ्यांमुळे खर तर आपलं सरकार बदनाम होतंय या अधिकाऱ्यांवरती आपण कडक कारवाई करणार आहात का खरं तर केली पाहिजे काही फरक पडत नाही मंत्री महोदय एखादी जागा रिक राहिली तर चालेल पण आदर्श गेला पाहिजे हा मेसेज गेला पाहिजे स्ट्रॉंग मेसेज तुम्ही या सभागृहाच्या माध्यमातून द्या माझी आपल्याला विनंती आहे की तात्काळ तुम्ही निलंबन करा निलंबन जर लगेच करता येत नसेल तर काही दिवस त्यांना चार्ज न बाजूला काढा त्यांना डिस्चार्ज द्या काही दिवस सक्तीच्या रजेवर पाठवा खूप गोष्टी आहेत करायच्या म्हणल्या तर आपल्याला एक मेसेज या सभागृहाच्या माध्यमातून राज्याला देणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हे सगळं चालू आहे म्हणजे तुम्ही माझ्याबरोबर दहा मिनिटं काढा मी इथं तुम्हाला बऱ्याच जणांकडनं पान सुपारी घेऊन देतो आणि जर हित नसेल घ्यायचं तर बाहेर चला मला आत्ताही पान सुपारी बाहेर मिळू शकते पण दुर्दैव असेल ती जर घेऊन आलं तर पहिली कारवाई माझ्यावर करतील की तुम्ही काय घेऊन आलेला आहे म्हणजे इथं कायदा ज्याला करायचंय भल्याचा कायदा नाही म्हणजे ज्याला काम करायचंय ज्याला चांगलं करायचंय त्याच्या विरुद्ध कायदा कसा वापरला जाऊ शकतो म्हणजे आज पोलीस खातं काम करतंय तर पोलीस खात्याला अधिकार नाही म्हणतात गुटखा फक्त एफडीए पकडू शकतं पोलीस खात्याने फक्त मॉनिटर करायचं